7 दिवसाचे उपवास असतात, सूर्यनारायणाचे व्रत. आणि तोपर्यंतच आज नेमकी लाईट गेली. सहज होते ना, तेही बेक करायला ठेवले ते ओव्हन. काही केवढी खरेदी केल्या. हाय, हॅलो, नमस्ते. मी वनिता आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर आज आहे 30 तारीख आणि आजपासूनच आमचे उपवास सुरू झाले आहेत. म्हणजे माझे 7 दिवसाचे उपवास असतात, सूर्यनारायणाचे व्रत, आणि ते आजपासूनच आमचं सुरू झालं आहे. आणि आता 7 दिवस अजिबात जेवण वगैरे काहीसुद्धा खायचं नाही, फक्त फलाहार, दूध वगैरे असं, चहा, कॉफी एवढंच काय ते घ्यायचं. असे गावाला बरेच घेतात, म्हणजे गावी कसं शेतात काम वगैरे करायला लागतं म्हणून बायकांना जास्त जमत नाही उपाशी राहणं, मग खिचडी वगैरे खाते ती. पण मी पहिल्यापासून जसा उपवास धरला ना तसं कधीसुद्धा काही खाल्लं नाही, म्हणजे तिखट मीठ काहीसुद्धा, म्हणजे आणि फक्त फळं दूध वगैरे असंच घेते 7 दिवस. आणि रथसप्तमी दिवशी हा उपवास आमचा संपतो, त्या दिवशी पुरणपोळ्याचा वगैरे नैवेद्य करून शिनी मग हा उपवास सोडला जातो. आता 7 दिवस अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी म्हणजे आजपासून सुरू झाला आहे. रोज सकाळी लवकर उठायचं, रांगोळी वगैरे काढायची, आंघोळ वगैरे आवरून सूर्याचं दर्शन घ्यायचं, त्याला पूजायचं, असा आमचा 7 दिवसाचा उपवास असतो. आणि त्याचं स्टार्टिंग आजपासून झालेलं आहे. तर तुमच्यात कुणाकुणाचे उपवास आहेत का कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे काय काय फलाहार करतात, काय खाते ती उपवासाचं, तेही कमेंट करून नक्की सांगा. तर हे तुम्ही बघू शकताय की मी घराचे वगैरे सगळे पडदे काढून ठेवले ती. म्हटलं आज जरा काम कमी आहे, या डब्बा काय आता दोघांचाच होता, ते बी सगळी एक भाजी आणि चपाती फक्त बनवली. म्हणून म्हटलं थोडेसे पडदे वगैरे धुवून काढावे, म्हणून मिशनला पडदे पण लावले मी. आणि तोपर्यंतच आज नेमकी लाईट गेली. सहसा आमच्या इकडे लाईट जात नाही, म्हणजे पहिली जायची, आम्ही राहायला आल्या आल्या तर एवढी, पण आज नेमकी गेली. मी मिशन लावली, एवढ्यात मिशन लावली नव्हती कारण आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम होता. म्हणजे काही एक दिवसाआड फक्त 10 ते 15 मिनटं पाणी यायचं आणि वरचेवर आम्हाला टँकर मागवायला लागायचे. पण आता जरा कमिटीने मिळून लाईनीचं काम केलं, त्यामुळं पाणी भरपूर येते. ह्या 2-3 नंबराला पाणी भरपूर आलं, म्हणून म्हटलं चला चादरी गोदड्या वगैरे सगळ्या मिशनमधून धुवून काढावं. आणि आज त्याला मुहूर्त लावला, पण आज नेमकी लाईट गेली. आता कधी त्या काय माहीत, तर आता बघू लाईट कधी येत्या. आपल्या मिशनमध्ये चादरी पडदे वगैरे पडले ती तरी बरं, एकदम सगळं भिजत घातलं नाही. आणि आता हो, आणि आमच्या बिल्डिंगची पूजाही आहे 1 तारखेला, आणि त्याच्यासाठी मी साडी घेतली होती, म्हणजे तुम्हाला दाखवते. पूजेसाठी ना हलकीशी ही साडी मी घेतली होती. ॲक्च्युली ही साडी घेतली हे बघा, ही साडी मी घेतलेली आहे. ही साडी मला ह्या साडीसाठी ना विनूने माझ्या पैसे पाठवले होते. मी त्याला असंच म्हटलं, पूजा आल्या मला साडी वगैरे घ्यायची होती, स्वस्त आहे रे म्हटलं, 600 रुपयाला फक्त आहे, तर घे मम्मी म्हटलं. त्यानं 600 रुपये साडी म्हटले की मला 1000 रुपये पाठवले ते. मग मी ही जाऊन साडी घेऊन आली आणि ह्याच्याला ब्लाऊज वगैरे पण मी खाली शिवला आहे. थोडंसं का काम बाकी आहे त्याचं, काजू हुक वगैरे करायची आहे ती. तर आज दिवसभर आपल्याला मग अशीच बारीक मोठी काम आहे ती. हे बघा, हा इथे हा ब्लाऊज शिवलेला आहे मी, थोडासा बाकी राहिला आहे. तर फायनली बघा आत्ताशी लाईट आलेली आहे आणि आता परत मी मिशन चालू करते. एक पाणी. तर हा बघा इथे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे आणि ह्या बाह्याला ना मी असा साडीचा कपडा अटॅच केलेला आहे जरा चुन्या मारून शिनी, कारण ह्याची ना बाह्याची उंची जरा माझ्याकडून कमी झाली. काज वगैरे राहिले होते ते लावून घेतले आणि डिझाईन बघा कशी वाटत्या, कमेंट करून नक्की सांगा. ओके, इथं जरा काहीतरी लावायचं होतं मला, पण काय लाव हे काही समजना झाले. साडीचा कपडा थोडाही राहिला नाही, नाहीतर त्याचंच काहीतरी फूल वगैरे करून इथं लावलं असतं. पण बघू आता बटन वगैरे भेटतंय का. तर हा आपला ब्लाऊज इथे तयार झालेला आहे. डिझाईन ही सिम्पलच केलेली आहे, थोडीशी अशी काठपदर साडी आहे म्हणून थोडीशी डिझाईन मारली आहे त्याला. मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला होती चॉकलेट फ्लेवरच्या केकची ऑर्डर. हा केक आहे आपला 1 किलोचा आणि ह्या केकची डिझाईन मला तर कस्टमरनेच आपल्याला पाठवलेली आहे. तर चला बघूया तुम्हाला कशी वाटते डिझाईन, ही कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आता बघा संध्याकाळचं जेवण वगैरे आपल्याला बांधलेलं आणि इथं मी उद्याच्या ऑर्डरचे जे बेस होते ना तेही बेक करायला ठेवले ते ओव्हनमध्ये. तोपर्यंतच मिस्टर कामावरून आले. आता माझे उपवास चालू आहेत आजपासून, मी सांगितलेच तुम्हाला ही केवढी खरेदी केली आहे. खजूर, ॲपल, नारळ पाणी, संत्री, केळी वगैरे असं बरंचसंच काय काय घेऊन आली ती.
चला, आजचा व्हिडिओ आपला इथे संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय. मगाशीच मी vlog संपवला होता, पण अचानकच मुलाने बघा ही केकची ऑर्डर घेतली आणि आत्ता सांगितलं त्यानं मला की ही ऑर्डर आपल्याला उद्या सकाळी 10 वाजता द्यायची आहे, म्हणून हा मला आत्ताच कंप्लीट करून ठेवावा लागणार. तर चला म्हटलं तुम्हाला एक शॉट ह्याचाही दाखवते लागलंच. तर हा आहे आपला चॉकलेट फ्लेवरचा अर्धा किलोचा केक आणि डिझाईन ह्याची कस्टमरनीच पाठवलेली आहे. चला तर आता मग खरंच vlog संपवते. भेटूया पुढच्या vlogमध्ये. Bye bye.